अजितदादांचा विमान अपघातात दुर्दैवी अंत झाला, पण हा अपघात घडण्यामागे कोणाचा हात होता? अखेर आरोपीला अटक झाली. एक असा व्यक्ती ज्याला ताब्यात घेऊन जवळपास सहा तास कसून चौकशी झाली आणि त्या चौकशीमधून या अपघाताविषयी अतिशय धक्कादायक माहिती समोर आली. बुधवारी अठ्ठावीस तारखेला आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी बारामतीमध्ये विमानाचं लँडिंग होत असताना भीषण अपघात घडला. सुरुवातीला सांगितलं धुक्यामुळे रनवे दिसला नाही आणि वैमानिकाच्या चुकीमुळे हे सगळं झालं असावं. पण जेव्हा डीजीसीएने ब्लॅक बॉक्स ताब्यात घेतला तेव्हा जी प्राथमिक माहिती समोर आली त्यातून पाच पुरावे उघड झाले. ते पुरावे इतक्या गोंधळात टाकणारे होते की ज्याने महाराष्ट्राला प्रचंड गोंधळात टाकून दिलं. सगळ्या महाराष्ट्राला शंका येत होती की या प्रकरणाचा सूत्रधार नक्की कोण आहे. पण अखेर एका संशयास्पद व्यक्तीला अटक झाली असून त्याची कसून चौकशी झाली आणि या चौकशीत हा अपघात होता की घातपात होता याविषयी अशी काही माहिती समोर आली ज्याने महाराष्ट्र हादरला आहे. या घटनेला बहात्तर तासाहून अधिक वेळ उलटून गेलाय, पण या बहात्तर तासात तपासाची चक्र इतक्या वेगानं फिरली की प्रत्येक व्यक्तीचा इतिहास तपासला गेला. कालपर्यंत जे टीव्हीवर दाखवलं जात होतं, ज्या बातम्या सांगितल्या जात होत्या ती सगळी माहिती आता खोटी ठरली आहे. कारण विमान चालवणाऱ्या वैमानिकाची अशी माहिती समोर आली की ज्यामुळे हा अपघात नसून वेगळंच काहीतरी असण्याचा संशय आता बळावला आहे. मग कोण होता तो व्यक्ती, त्याने काय कबुली दिली, वैमानिकाचा इतिहास काय सांगतो, काय वेगळेच पाच पुरावे आता समोर आले. चौकशी केल्यानंतर ज्या व्यक्तीला अटक केली होती त्या व्यक्तीने नेमकं असं काय सांगितलं की ज्याने या प्रकरणाची संपूर्ण दिशाच बदलली. चला जाणून घेऊया या घटनेचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. अजितदादांचा अपघात होता की दुसरंच काहीतरी होतं यावर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू आहे. अजितदादांचा अपघात होऊन जवळपास तीन ते चार दिवस असा काळ उलटून गेलाय. दादांचे अंत्यसंस्कार एकोणतीस तारखेलाच झाली होती. त्यांची रक्षा विसर्जन होऊन सगळे शोकाकुल परिस्थितीमध्ये वातावरण निर्माण झालं होतं. इकडे सुनेत्रा वहिनींनी त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री पदाची शपथ देखील घेतली होती. पण इकडे आता सगळ्या गोष्टी उघड होत होत्या. तपास यंत्रणा रात्रंदिवस अतिशय वेगानं काम करत होती आणि तपास यंत्रणेने या वेगानं पाच असे पुरावे शोधले की जे या प्रकरणाची सगळी खरी बाजू समोर आणणार होते. पाच पुरावे आणि एक आरोपी अशी महत्वाच्या गोष्टी याच्यात सापडल्या आहेत. एक आरोपी ज्याची कसून चौकशी झाली, चौकशीत आरोपी फुटला, आरोपीने सगळं सांगितलं. आता हे प्रकरण साधं राहिलेलं नाहीये. ज्या लोकांना आता वाटतंय की अपघात होता, पण ते आता अपघात नसून त्याच्या मागे दुसरंच काहीतरी असण्याची शक्यता निर्माण झाली, कारण की आरोपीने सगळं सांगितलं. बहात्तर तासामध्ये या प्रकरणातील अशा बऱ्याच गोष्टी समोर आल्या आहेत की ज्या आता महाराष्ट्राला हादरा देणार आहेत.
सगळ्यात आधी कोणते ते पाच वेगळे पुरावे सगळ्यात आधी समोर आले ते आपण जाणून घेतोय, कारण की यातला पहिला पुरावा अतिशय वेगळा आहे. कारण की विमान पडतानाचा सीसीटीव्ही फुटेज आला होता, एका पेट्रोल पंपावर सिटी झालं होतं, पण आत्ता जो सीसीटीव्हीचा महत्वाचा पुरावा समोर आलाय तो अतिशय वेगळा आहे. दुसरा पुरावा जो म्हणजे स्वतः अधिक दादांचे जे ड्रायव्हर होते, जे सव्वीस वर्षापासून त्यांच्याबरोबर काम करत होते, त्या ड्रायव्हरांनी देखील एक काम सांगितले, एक महत्वाची गोष्ट सांगितली. ड्रायव्हर म्हणाले दादा वाचले असते जर त्यांनी हे केलं असतं तर. आता इतक्या दिवसानंतर ड्रायव्हरांची मुलाखत घेण्यात आली आणि ड्रायव्हरांनी ती अतिशय आतली गोष्ट सांगितली. आणि यातला पाचवा पुरावा म्हणजेच त्या आरोपीला अटक करून त्या आरोपी काय बोलला ही महत्वाची माहिती आता उघड झाली आहे. चौकशीमध्ये सगळंच उघड झालं. आजपर्यंत जे ऐकलं होतं, जे टीव्हीवर सांगितलं गेलं होतं, सगळ्या गोष्टी खऱ्या खोट्या ठरल्या आहेत. मग आपण सगळ्यात आधी पुराव्यावर नजर टाकतोय, कारण की त्या पुराव्याने काय सिद्ध होतंय, नेमका अपघात होता की घातपात होतं, आपण या पुराव्यामधून सगळ्यात आधी जाणून घेऊया. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट, पुराव्यानंतर पुराव्यानंतर तो आरोपी कोण, त्या आरोपीने हे सगळं षडयंत्र केलं का, अशी शंका पोलिसांना आली. सीआयडी तपास यंत्रणेला आली, त्याला ताब्यात घेतलं, त्याची चौकशी सुरू झाली. सहा तासाच्या चौकशीत त्याने नेमकं काय केलं, कोणता महत्वाचा पुरावा त्यांनी सांगितलाय, सगळी सविस्तर माहिती घेतो. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे तपास यंत्रणेला सुरुवातीला समजलं होतं की अपघाताचं कारण तांत्रिक किंवा मानवी चूक यापैकी काहीतरी असू शकतं. सुरुवातीला सांगितलं की वैमानिकाची चूक होती किंवा विमानात तांत्रिक बिघाड असू शकतो असं लोकांनी सांगितलं होतं. पण तपास यंत्रणांनी अतिशय वेगानं वेगळ्या पद्धतीनं तपास सुरू केला, कारण की प्रश्न होता महाराष्ट्रातल्या सगळ्यात लोकप्रिय आणि जुन्या नेत्याच्या दुर्दैवी प्रसंगाचा. मग त्यामुळे या तपासाला प्रचंड वेग आला. त्या वेगामध्येच पहिला पुरावा सापडला. पहिला पुरावा होता सीसीटीव्ही फुटेज. खरं तर सीसीटीव्ही फुटेज मधूनच संशय बळावला होता. एक असं सीसीटीव्ही फुटेज आज समोर आलं की ज्याने सगळ्या बातम्या खोट्या ठरवल्या आहेत आणि या सीसीटीव्ही फुटेजमधून ते अटक सत्र सुरू करण्यात आलं. अटक करण्याला कारण ठरला पहिला पुरावा, ते म्हणजे नवीन सीसीटीव्ही फुटेज. हे फुटेज अशा कोणातून आहे, अशा अँगलमधून आहे जे कोणाच्याच आतापर्यंत समोर आलं नव्हतं. या फुटेजमध्ये असं दिसतंय की विमान हवेत उडत असताना अचानक एका बाजूला पलटी झालं. जसे युद्ध विमान हवेत गिरकी मारतात, पलटी घेतात, कसरती करतात, तसंच हे विमान पलटी झालं होतं. त्याने बॅरल रोल घेतला होता. मग हा प्रश्न तपास यंत्रणेला पडला, मग जर विमान हवेतच या विमानाने बॅरल रोल म्हणजे पलटी घेतली, मग ही पलटी का घेतली? याचा अर्थ त्या विमानाचा धोका असल्यामुळे ते त्याच्यावर आदळलं नसून विमानाचा बिघाड हवेतच झाला असू शकतो, हा ही शंका बळावली. मग जर हवेत इंजिन जर खराब झालं तर मग इंजिन बिघाडामध्ये कोण सामील आहे, ते इंजिन बिघडवलं कोणी, कोणाची चूक होती? मग या दृष्टीने तपास यंत्रणेने वेगळ्या पद्धतीने तपास सुरू झाला आणि अटक सत्र सुरू झालं. आरोपीला अटक केली आणि अटकेत चौकशी झाली. चौकशीतून ते धक्कादायक सत्य बाहेर आलं. त्या व्यक्तीला अटक केली, चौकशी झाली, चौकशीतून सत्य बाहेर आलं. पण तिकडे दुसरा पुरावा सापडला होता, तो थेट ब्लॅक बॉक्समधून. हा पुरावा ब्लॅक बॉक्समधून आल्यामुळे आणखीनच वातावरण भयानक झालं. शेवटच्या क्षणाला विमानामध्ये काय वाक्य वापरलं गेलं ते समोर आलं.
आरोपीच्या अटकेची प्रक्रिया तिकडे वेगानं सुरू झाली होती. विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडले, भयानक माहिती आली. सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी वैमानिकाचा कंट्रोल रूमशी संपर्क होता. नियमानुसार संकटकाळी मेडेचा सिग्नल दिला जातो, पण या विमानातून कोणता सिग्नल आला नाही. वैमानिकाचे शेवटचे शब्द होते, ओ शिट. याचा अर्थ अचानक काहीतरी असं घडलं की ज्याची कल्पना वैमानिकाच्या स्वप्नात देखील केली नव्हती. हा दुसरा पुरावा सांगतो की तांत्रिक बिघाड नव्हता, तर काहीतरी आकस्मिक घटना घडली होती. हा होता दुसरा पुरावा. आता मेडे कॉल दिला नाही. पायलट बसलेले होते, पायलटला सगळ्या गोष्टी माहिती होत्या. त्यांनी मेडे कॉल का दिला नाही, मेडे कॉल तिथपर्यंत पोहोचला का नाही, हा महत्वाचा मुद्दा आहे. पण याच्यावरून आता आरोपीकडे संशयाची सुई चालली होती. आरोपीला पकडण्यासाठी तपास यंत्रणा दिल्लीपर्यंत गेली होती. मग कोण होता तो आरोपी याची शंका आता आली होती. तपास यंत्रणा आता त्याला पकडायला निघाली होती. त्याचं नाव समोर आलं होतं, फक्त त्याला पकडून त्याची चौकशी करायची होती. चौकशी होणार होती. चौकशीतून महाराष्ट्राला हादरवणारं धक्कादायक सत्य बाहेर येणार होतं. पण खरं तर तिसऱ्या पुराव्याने सगळा तो आरोपीचं नावच समोर आणलं. तो तिसरा पुरावा होता प्रत्यक्षदर्शी लोकांचा, जी लोक खालून विमानाकडे बघत होती. जेव्हा विमान खाली पडत होतं तर तिथं आसपास एरियात असणारे उपलब्ध लोक त्या विमानाकडे पाहत होते आणि त्यावेळेस त्यांनी जी माहिती सांगितली ती आतापर्यंत कोणालाच माहिती नव्हती. ते म्हणाले, लोक म्हणाले विमान जमिनीला स्पर्श करण्यापूर्वी त्याच्यात त्याचे पाच भीषण स्फोट झाले. विमानाचे सुटे भाग कित्येक किलोमीटर लांबवर विखरले गेले. जर हा साधा अपघात असता तर स्फोट जमिनीवर आदळल्यावर व्हायला हवा होता, पण हवेतच स्फोट झाला असावा असं देखील काही लोकांचं इथे म्हणणं आलं. मग इथेच इशारा गेला एखाद्या कटाकडे. मग तो कट कशा पद्धतीने केला असू शकतो, कुणी केला असेल, या संदर्भातील विमानाचा इतिहास तपासला जाऊ लागला. मग त्या विमानाच्या इतिहासामध्येच तो आरोपी सापडला. आता त्या आरोपीला आता अखेर पकडण्यात आलं होतं. आरोपीची चौकशी आता तातडीने होणार होती, पण चौथा पुरावा समोर आला. त्यातच आरोपीचं खरं नाव समोर आलं. तो होता त्या विमानाचा इतिहास. विमानाचे रिपोर्ट चेक झाले. अजितदादा ज्या विमानाने प्रवास करत होते ते विमान व्ही एस आर कंपनीचं होतं. या कंपनीचे मालक कॅप्टन व्ही के सिंग आणि रोहित सिंग हे पिता पुत्र आहेत. या कंपनीचं रेकॉर्ड अतिशय खराब आहे. जेव्हा तपास यंत्रणा दिल्लीतील त्यांच्या कार्यालयात पोहोचली तेव्हा तिथं शटर ओढलेले होते, कर्मचारी पसार झाले होते, एकही व्यक्ती तिथे नव्हता. पण तिथे पोलिसांनी जाळं टाकून एक व्यक्ती जाळ्यात सापडवला आणि त्याला तिथे नेऊन त्याची सहा तास कसून चौकशी झाली आणि इथूनच बाहेर पडलं ते धक्कादायक सत्य. विमान सोळा वर्ष जुनं होतं. वैमानिकाला मद्यपानामुळे दोनदा बडतर्फ करण्यात आलं होतं. हे सगळं सत्य आता समोर येत होतं. आता येतो त्या संपूर्ण प्रकरणाचा शेवट आणि सगळ्यात धक्कादायक वळण. ज्या व्यक्तीला सहा तास ताब्यात घेऊन चौकशी केली गेली, ज्याने सुरुवातीला मला काहीच माहिती नाही असं सांगून पोलिसांना फिरवलं, पण अखेर त्यांनी कबुली दिली. तो व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून व्ही के व्हेंचरचा मालक होता, ज्याने आपल्या स्वार्थासाठी पैशाच्या हवासापोटी निकृष्ट दर्जाची विमानं प्रवासासाठी उपलब्ध करून दिली का, हा प्रश्न त्याला विचारला गेला. विमानात तांत्रिक दोष असूनही, वैमानिकाचा इतिहास डागाळलेला असूनही त्यांनी दादांसारख्या मोठ्या नेत्याच्या जीवाची पर्वा केली नाही. तपासात असं समोर आलं की हे कोण निष्काळजीपणा नव्हता, तर याच्या मागे काही व्यावसायिक कट असण्याची शक्यता असू शकते. या मालकाला अटक झाली असून त्याच्यावर आता गुन्हा देखील दाखल केला जाऊ शकतो. आधी दादांचा एक लोकनेता अशा प्रकारे निष्काळजीपणाने कंपनीच्या गुन्हेगारी प्रवृत्तीने चुकीमुळे गेला, महाराष्ट्राचं दुर्दैव आहे असं त्या ठिकाणी म्हटलं आहे. पाच पुरावे आणि याच्या चौकशीतून समोर आलेली ही जी माहिती, यामुळे आणखीनच या प्रकरणामध्ये शंका वाढल्या आहेत. लक्षात घ्या, या ज्या ही जी माहिती आपण घेतली आहे ही विविध सूत्रांवर आणि तर्कावर आधारित एक शक्यता आहे. हा कोणताही अधिकृत किंवा अंतिम निकाल नाही, त्यामुळे आपण सगळ्यांनी संयम राखणं गरजेचं आहे. पण एक नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं, विमानाचा हवेतच हा प्रकार घडला असेल का? वैमानिकाने मेडे कॉल दिला नाही, कंपनीचा जुना रेकॉर्ड खराब होता, हे काही योगायोग आहे की याच्या मागे काही कारस्थान असू शकतं? दादांच्या जाण्याने महाराष्ट्र पोरका झालाय हे सत्य आहे. चौकशीतून नक्की काय बाहेर येईल? आता तुमचं यावर काय मत आहे? तुम्हाला हा अपघातच वाटतो की दुसरंच काहीतरी? नेमकं तुम्ही न हे करा. राष्ट्रवादीमध्ये सुनेत्रा वहिनींनी आता जे आहे ते उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, याविषयी तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की तुमच्या कमेंटमुळे या विषयावरची चर्चा जिवंत राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा सविस्तर अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.